या नव्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे आणि या व्हिडिओमध्ये आम्ही खास बातमी घेऊन आलेलो आहोत मनोज जरांगे पाटील यांची आंतरवली सराठी ते मुंबई पायी पदयात्रा सुरू आहे मराठा समाज कुणबीतून आरक्षण मिळावं ओबीसीतून आरक्षण मिळावं ही मुख्य मागणी घेऊन मुंबईच्या दिशेने मार्गक्रमण करत आहे आणि या पदयात्रेमध्ये माणसं तर आहेत वाहनं आहेत ट्रक आहेत ट्रॅक्टर आहेत त्यानंतर पिकअप आहेत छोटे हत्ती आहेत फोर व्हीलर गाड्या आहेत मोटरसायकल आहेत कोणी सायकलवरती चाललेलं आहे परंतु मुंबईला आमचा हा बहादर शेतकरी थोडासा व्हिडिओ पुढे येऊन दाखवा आमचा हा बहादर शेतकरी मुंबईच्या दिशेनं आपली लाडकी सर्जा राजाची जोडी घेऊन निघालेला आहे आणि आतापर्यंतच्या या पदयात्रेतली ही सर्वात मोठी बातमी आपल्या हाती देताना आम्हाला आनंद वाटतोय हे बघा बैल दादा कुठून आलात तुम्ही नालू काराळा तालुका परतूर जिल्हा जालना आपलं नाव काय रा माझं नाव रामेश्वर आसारामजी देशमुख राहणार कारळा आणि सोबत काय काय घेऊन आलेला आहात बैल, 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 सोबत तांगा आणलेला आहे बैलाला वैरण आणलेली वैरण आणलेली आहे बैलाला एक पेंढीचा कट्टा आणला आहे भुसाच भुसाचं गुदुडा आणलं आहे पुन्हा आमच्या इथले मित्रांनी आमच्या इकडे दाखवा या इकडे ठिकाई हां बोला बोलत राहा हा कडब्याचा खुटा दिला आम्हाला विठ्ठल विठ्ठल उदयराव शेळके यांनी इथं शिरूरमध्ये कुठं आम दिला आमच्या बैलजोडीला वैरण म्हणून बरं बैलजोडी घेऊन जाण्याच्या पाठीमागचा काय विचार आहे नेमका विचार आहे की कि एकच किस्सा झोपल्यासारख्याला हो। जागा आणायची कारण की आम्ही कुणबी आहोत म्हणून कुणबीचा पुरा घेऊन चालतो आम्ही शिंदे सरकारच्या दारात डायरेक्ट मंत्रालयामध्ये आहे कारण की एका मला मीडियावाले मीडिया बांधवांना चौदा ऑक्टोंबर रोजी मी बैलगाडी घेऊन सेवेला म्हणून सेला गेलो तिथं मला एका मीडियावाल्यानं प्रश्न विचारला जर तुम्हाला अंतराळीमध्ये आरक्षण जर नाही दिलं तर तुम्ही काय कराल मी म्हणलो मराठ्यांचा नादच खोळा आहे मराठ्याच्या नादाला लागूच नाही तर मराठा जर विचारावा तर मराठा कधी बी गणी मी कावा करू शकतो तर मी तिथं पत्रकारला म्हणलो तिथे आरक्षण नाही भेटलं डायरेक्ट बैलगाडी घेऊन मंत्रालयामध्ये जाईन म्हणून मी शब्द दिला आता ही बैलगाडी घेऊन तुम्ही थेट मंत्रालयात जाणार आहात डायरेक्ट मंत्रालयामध्ये काय बैलाची नावं काय आहेत बैलात नाव अलीकडे पहिल्याचं नाव राजा आणि पलीकडे पहिल्याचं नाव सोन्या राजा आणि सोन्या मुंबईच्या दिशेने निघालेल्या आहेत खरं म्हणजे सरकारचे प्रतिनिधी असतील तर त्यांनी बघून घ्यावं बैलाच्या अंगावरती काय काय लिहिलंय एकच मिशन मराठा आरक्षण आणि पलीकुंड लिहिले मराठा कुणबी असल्याचा या या मराठा कुणबी असल्याचा पुरावा हा बघा या ठिकाणी आपले जे परभणी जिल्ह्यातले शेतकरी आहेत त्यांनी एकच वारी एकच जालना जिल्ह्यातले एक आहेत एकच वारी वीस जानेवारी चलो मुंबई असं लिहिलेलं आहे आणि या दुसऱ्या बैलावरती त्या ठिकाणी त्यांनी लिहिलेलं आहे पुरावा मराठा कुंभी असल्याचा पुरावा त्या ठिकाणी लिहिलेला आहे दादा सोबत आपण बैलजोडी घेऊन चाललेला आहात बैलाच्या चाऱ्याची व्यवस्था कशी आहे बैला चाऱ्याच्या सोबत जाणलेली आहे पण तरी आमचे टोटल मराठा बांधव वाढ देत आहेत पण आमचे मराठा बांधव आम्हाला मुंबई बसतो अलीकडे लोणाव्या बसतो वेळ देणार आहेत पण माझं जर मुंबईमध्ये आगमन झालं तर तिन्ही सरकार तिन्ही मंत्र्याला माझा आवाह नाही मी डायरेक्ट तुमच्या तिघायच्या आठ आठ रोज दारामध्ये आणून बांधणार पहिलं जर माझ्या वरीज नाही सोय केली तर तिथून पण तुम्हाला नांगरत लावतो मग मी आता बस या ठिकाणी आपले शेतकरी दादा सांगतायत की लोणावळ्यापर्यंत चाऱ्याची व्यवस्था त्या ठिकाणी करण्यात आलेली मराठा बांधव त्या ठिकाणी बैलाच्या चाऱ्याची व्यवस्था करणार आहेत परंतु मुंबईमध्ये गेल्यानंतर जर त्या ठिकाणी चाऱ्याची व्यवस्था नाही झाली तर स्वतः मंत्र्यांनी बैलाच्या चाऱ्याची व्यवस्था करावी अशी त्यांची या ठिकाणी मागणी आहे म्हणूनच दादा दारांगे पाटील यांना साथ देण्यासाठी आपण बैलजोडी घेऊन मुंबईमध्ये निघाला आहात तिथे गेल्यानंतर ही बैलजोडी आपण आपल्या ह्या गाडीला झोपणार जुपन, आहात का नाही पुण्यामध्ये झोपणार आहे कारण की मी इथून पायी झाले होते पण या करंजी घाटामध्ये काय झालं थोडं ते आमचं थोडं गाडीचं चाक का थोडं हे झालं पा साईडला हे झालं गाडीला गाडी अडकल्यानं वाकलं त्यामुळे मी इथे पिकअपमध्ये टाकलं तर बेलगाडी मी चालूच आणली होती या करंजी घाटामध्ये झालं थोडं आता उद्या हो पुण्यामध्ये पुण्यामध्ये बैलगाडी चाक नीट करून पुण्यामध्ये मी गाडी खाली गाडी गाडी आता आता नीट नीट करण्यासाठी त्या ठिकाणी आणि बैलाला थोडासा त्रास त्या ठिकाणी करंजी घाटातून इथपर्यंत या पिकअपमध्ये ही बैलजोडी आलेली आहे परंतु पुण्यामध्ये खास तुम्हाला ही बैलजोडी मराठा आरक्षणाची मागणी खंबीरपणे मांडताना या ठिकाणी दिसणार आहे दादा मुंबईमध्ये आपल्या बैलगाडीतून त्या ठिकाणी काय काय बघणार आहात तुम्ही बैलगाडीतून मी विमानतळ पाहणार आहे पुन्हा मंत्रालय आणि okay. शेअर मार्केट ताज हॉटेल आणि समुद्र किनारा टोटल पाहणार आहे तिन्ही मंत्र्याच्या घराचं घरी जा जाणार आहे दारा डायरेक्ट दारामध्ये जाणार आहे बायला जर सोय नाही झाली तर बघा आमचा शेत डायरेक्ट दारा आहे की त्याला मुंबई मधली सगळी ठिकाणं माहीत आहेत आपण मंत्रालयात ही बैलगाडी घेऊन जाणार पहिलं मंत्रालयामध्ये जाणार बैलगाडी पहिलं आगमन माझं मंत्रालयामध्ये तिथे आपल्याला मंत्रालयात बैलगाडी घेऊन जाण्यासाठी काही परवानगी वगैरे मुंबईत काढायची आहे का परवानगी काढायची काहीच गरज नाही कोणी जे आडवाईन ते पाहून घेऊ कारण की आता मराठा पेटलेला आहे मराठ्याचं एकच वैशिष्ट्य आहे मराठा आधी तापत नाही आणि तापला तर पुन्हा गार होत नाही पहिल्या जुन्या काळात आहे ना जशी राजदूत गाडी आणि एच डी गाडी कशी समजा शंभर कि मारून मी चालू होत नाही पण चालू झाली की अक्का माल ऑल इंडिया फिरून आल्याशिव बंद होत नाही तिचं हेच हे काय वशिष्ठ बोल चाललेला आहात कुणबी आरक्षणाचा हा एक पुरावा आहे पुरावा पुरा हा पुरावा हा तर तो कसा पुरावा आहे नेमकं आपल्या सगळ्या महाराष्ट्रातल्या प्रेक्षकांना समजून सांगा पुरावा म्हणजे हाच पुरावा ना शेतकरी कुणबी म्हणजे काय की शेतकरी काय करतात बैलांनी शेती करतात शेती करत शेतकरीचं नाव काय कुणबी कुणबी करण्यासाठी बैल उडी असतात ना बैल असतात ना कुणबी कुणबी करण्यासाठी पहिलं जुनं म्हणे ना कुणबी करण्यासाठी बैल असतात त्याच्यामुळे हा पुरावा आहे सरकारला दाखवण्यासाठी चालला आहे तर काही ओला चारा आपण सोबत घेतलेला आहे की सुका चारा घेतलेला आहे सोबत आम्ही वाडी आणले वाडी वाडी आणले पिंडीचा कट्टा आणि भुसेचा एकतून आणलेले आणि आज आमच्या गावातल्या इथे एक शिरूरमध्ये आमचा गावातला एक हे राहतोय मराठा बांधव हे विठ्ठल शेळकी येन बोला विठ्ठल शेळके दादा या ठिकाणी बैलजोडी घेऊन आलेले आहेत आपले दादा शेतकरी दादा तर तुम्हाला आ, ही बैलजोडी बघून मुंबई मध्ये ही बैलजोडी आता जाणार आहे सरकारला तुम्ही काय सांगू आम्ही आम्ही सोबतच सोबतच जाणार गावाकडून सरकारला काय सांगू इच्छिता सरकारला आम्हाला आरक्षण पाहिजे बाकी काही नाही आम्ही आरक्षण घेतल्याशी परत येणार नाहीत शेळकेदा या ठिकाणी चारा दिलेला आहे शेळके शेळके दादा चारा तुम्हीच दिलाय ना तर काय भावना आहे आपल्या याच्या पाठीमागे काय भावना आता ते एवढ्या लांबून इथपर्यंत आल्यात मग आपलं तेवढं तरी आता समजा हे होत नाही तरी ते मी येणार आहेत म्हणून हे केलं म्हणलं चला तेवढंच बैलांना एका टायमाचे जरी झाले तरी तेवढं भरपूर झालं तर एकदा बैलजोडी सगळ्यांना दाखवा काळोखाच्या प्राक्तनाला उजेडाचे दान द्यावे जीवासा लावावा की वेळ येता प्राण द्यावे कोरडे जे शेत आहे ओलीत झाले पाहिजे आणि ह्या मुख्या जीवांचे दुःख या बोलीत आले पाहिजे खरं म्हणजे ही मुखी जनावरं आहेत परंतु ही राजाची आणि सोन्याची जोडी घेऊन आपल्या जालन्याचे शेतकरी त्या ठिकाणी मुंबईच्या दिशेनं निघालेले आहेत त्यांनी स्वतःचा या ठिकाणी एक या ठिकाणी बोर्ड देखील आणलेला आहे पुणे जिल्ह्यात आम्ही आहोत आता शिक्रापूरमध्ये या ठिकाणी हा जिल्हा बैलगाडा शर्यतेसाठी ओळखला जातो त्या ठिकाणी प्रमुख मार्गदर्शक मराठा योद्धा मनोज दादा जरांगे पाटील एकच मिशन मराठा आरक्षण मराठ्यांचा नादच खुळा बैलगाडा यात्रा अशा प्रकारची ही काराळा गावातून जालना जिल्ह्यातून ही बैलगाडा यात्रा आता मुंबईमध्ये निघाली आहे आपण एकदा सगळ्यांना दाखवा थोडीशी जवळ घेऊन थोडंसं पुढे येऊन झूम करण्यापेक्षा थोडं पुढे येऊन त्या ठिकाणी आपण दाखवावं गाडी चाक निघली म्हणून करून घेऊन बाईक खरं म्हणजे ही गाडी जालना येथून त्या ठिकाणी नाश चाक निसटल्यामुळे अलीकडचं एक चाक निसटलेलं आहे आणि आता त्या ठिकाणी ते दुरुस्त करण्यात येणार आहे आणि अशा पद्धतीने ही बैलगाडी आपण बघतो आहोत शेतकऱ्यांची जिद्द फार मोठी आहे त्या ठिकाणी करंजी घाटामध्ये थोडासा गाडीला बिघाड झालेला असतानासुद्धा त्या ठिकाणी आमच्या बंधूंनी ही गाडी घेऊन आलेले आहेत सकल मराठा समाज काराळा तालुका परतूर जिल्हा जालना आणि ही बैलजोडी या ठिकाणी आलेली आहे मनोजदादा जरांगे पाटील यांना साथ देण्यासाठी ही बैलजोडी या ठिकाणी आलेली आहे दादा मनोज दादा जरांगे पाटील यांच्याशी सरकार अजून संवाद साधत नाही सरकारला अजून जाग आलेली आहे आपण पाठीमागे बघतो आहोत की ते लाखोंच्या संख्येने मराठा समाज मुंबईच्या दिशेने विनंती कराल तुम्ही सरकारला शेवटची विनंती करणार असं आहे की असे आम आता आम्ही पाहू आता समजा आता आम्हीच आरक्षणासाठी चाललेलं आहे आम तिथे आम्ही आपोषण करणार आहेत पण आता उपोषण सात आठ दिवस आम्ही थांबणार मग नंतर आम्ही हर हर महादेवच करणार मग पाहू सरकारच्या काळात दम आहे किती तप पाहणार आम्ही सरकारमध्ये आता या, चा सा, सा तर ह्या मराठा समाजाच्या भावना आहेत आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आणि फेसबुक पेजच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा छोटासा प्रयत्न आहे हा व्हिडिओ आपल्याला आवडला तर लाईक करा आपल्या मौलिक कॉमेंट्स इनबॉक्समध्ये लिहा आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा तुम्ही यूट्यूबला हा व्हिडिओ पाहत असाल तर आपलं चॅनल सबस्क्राईब करा फेसबुकला हा व्हिडिओ तुम्ही पाहत असाल तर आपलं फेसबुक पेज फॉलो करा शिक्रापूर येथून मनोज दादा दारांगे पाटील यांच्या आंतरवल्ली स्तराट इथे मुंबई पदयात्रेचा हा लेखाजोखा आम्ही तुमच्यासमोर मांडतो आहोत आणि त्या असलेल्या बातम्या आम्ही देत आहोत मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये जे आपले बांधव मशीवर बसून मुंबईला निघालेले आहेत ते मात्र त्या ठिकाणी बरेचसे पुढे गेलेले आहेत अशी मला माहिती मिळालेली आहे आज बैलजोडी या ठिकाणी आपल्याला शिकरापूरमध्ये सापडलेली आहे उद्या कदाचित पुण्याच्या पुढे आणि लोणावळ्याच्या मध्ये कदाचित त्या ठिकाणी मशीवर जे आपले बसून बांधव निघालेले आहेत पुढे त्या ठिकाणी त्यांची सुद्धा भेट घेऊन तो सुद्धा व्हिडिओ आम्ही तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत तोपर्यंत धन्यवाद जय जिजाऊ जय शिवराय